नाशिकमध्ये खूप पोटेन्शियल आहे जो पोटेन्शियल आपण ट्रॅप करायला हवा होता पण तो अजूनपर्यंत होत नाही पुणे म्हणजे एकदम आपण म्हणतो सुशिक्षित लोकांचं आणि एज्युकेटेड असं जो एक क्लास जो होता त्याला कुठेतरी हॅम्पर हे है, आय टी सेक्टरमुळे झालेलंच आहे असं माझं वैयक्तिक मत आहे उद्योजकाने राजकारणात आलं पाहिजे का तसं जर बघितलं तर राजकारण हे खूप खूप डायव्हर्स फील्ड आहे म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही स्पेसिफिकली कोणी यायला हवं असं नाही म्हणू शकत बट माझं पर्सनल ओपिनियन असं आहे की ज्याला खरंच राजकारणाची आवड आहे किंवा जनहिताचं काम करायची आवड आहे अशा कोणत्याही माणूस राजकारणात येऊ शकतो okay. त्याच्यामुळे त्याला तुम्ही असं काही कन्स्टेन नाही लावू शकत की पॉलिटिकल फॅमिलीच कोणी येऊ शकतं किंवा बिझनेसमधलंच कोणी येऊ शकतं आता आपण बघतो ऍक्टर्स पण खूप सारे पॉलिटिक्स मध्ये आहेत द मेन कॉन्सेप्ट इज दॅट तुम्हाला पब्लिक वर्क आवडायला हवं तुम्हाला लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या सोडवणं यायला हवं या गोष्टी होत असेल तर एनिबडी कन कमेंट टू पॉलिटिक्स बरोबर uh, सध्या जर नाशिकची प्रगती बघता नाशिकच्या प्रगतीसाठी आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत नाशिकमध्ये अॅक्च्युली खूप पोटेन्शियल आहे जो so, पोटेन्शियल आपण ट्रॅप करायला हवा होता पण तो अजूनपर्यंत होत नाहीये सर्वात महत्वाचं जर आपण बघितलं तर नेचर वाईज नाशिक इतकं प्लेझेंट आहे आपण जर दहा मिनिटाच्या अंतरावर सिटी मधनं बाहेर गेलो तर पावसाळ्याच्या सीझन मध्ये आपल्याला वॉटरफॉल्स डॅम्स म्हणजे नॅचरल ब्युटी मध्ये कॅप्चर करण्यासारखं खूप काही आहे हळूहळू वी आर गोईंग देअर आपण बघतोय आता की आपल्याकडे फार्म हाऊसेस कॉन्सेप्ट खूप वाढत चालला आहे एखादं गुजरात किंवा मुंबईचे लोक ते विकेंड लासिक ला मध्ये खूप प्रेफर करता यायला अगोदर महाबळेश्वर होता तर ते हळूहळू लोकांचा नाशिकमध्ये शिफ्ट होयला लागलाय सो आय फील द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर जो आहे तो आपण जर मध्ये जर फोकस केला नाशिकने अजून चांगल्या पद्धतीने तर त्याला खूप स्कोप आहे कारण की आपली सिटी ऑलरेडी हेरिटेज आहे आपल्याकडे जुन्या जुने मंदिरं असतील जुना इतिहास आपल्याकडे खूप आहे त्याचबरोबर नॅचरल ब्युटी आहे या सगळ्याचं जर आपण एक जोड लावली तर त्याच्यामध्ये खूप मोठा आपण एक तळ नाशिकमध्ये डेव्हलप करू शकतो प्लस कनेक्टिव्हिटी खूप स्ट्रॉंग झाली आता समृद्धी आहे शिर्डी हायवे झालेला आहे त्याच्यामुळे या दृष्टिकोनातनं आय फील टुरिझम शुड बी द नंबर वन फोकस फॉर डेव्हलपमेंट इन नाशिक ओके okay. uh, नाशिकच्या डेव्हलपमेंटचा पार्ट आला तर आय uh, टी पार्क कुठेतरी बघायला भेटतो तर तुम्हाला काय वाटतं की नाशिक मध्ये आय टी पार्क झाला पाहिजे का आय फील अ व्हेरी कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन तसं बघितलं तर आणि मी आता मला ऑलमोस्ट सेव्हन इयर्स झाले पॉलिटिक्स मध्ये येऊन लास्ट पंचवार्षिकला माझ्या वडिलांनी लोकसभा पण लढवली होती आणि त्याच्यामुळे प्रामुख्याने जो विषय होता हा आयटी पार्कचाच होता प्रचाराच्या दरम्यान देखील बट आय फील त्याचे जेवढे फायदे आहेत तेवढे त्याचे तोटे सुद्धा आहे आपण त्याचं उत्तम उदाहरण हे पुणे आहे पुणे म्हणजे एकदम आपण म्हणतो सुशिक्षित लोकांचं आणि एज्युकेटेड असं जो एक क्लास जो होता त्याला कुठेतरी हॅम्पर हे है आय टी सेक्टर झालेलंच आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि त्याच्यामुळे नाशिकचं पण जे कल्चरल हेरिटेज जे आपलं आपण म्हणतो की आपले संस्कृती किंवा जे काही मुद्दे आहेत त्याला थोडा कुठेतरी धक्का बसू शकतो असं मला वाटतं बट ऍट दी एंड तुम्हाला काहीतरी डेव्हलपमेंट करायची म्हटल्यावर कुठेतरी एक बॅकड्रॉप राहणारच ते कितपत होईल हवं पण की कधी होईल आय टी सेक्टर हे खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये तेवढं त्याला स्कोप आहे का त्याला तेवढी लँड अवेलेबल आहे का तेवढे कॉस्ट त्याच्या फिजिबल आहेत का ह्या सुद्धा गोष्टी एक खूप मोठा प्रश्न आहे त्याचबरोबर आपला आपला विषय झालाच की त्याच्या त्याला जर आपण जोड बघितलं तर नाशिकपासनं सिन्नर हे लिटरली थर्टी किलोमीटर हवे आहे आणि त्याच्यामुळे आय टी सेक्टर जर डेव्हलप करायचा एक त्यांचा संकल्पना नाशिकमध्ये असेल तर त्याला उत्तम जागा जी असेल ती सिन्नर आहे बिकॉज समृद्धीची कनेक्टिव्हिटी तुम्ही इगतपुरी पासून की तुम्हाला सिन्नरला एक इकडे ब्रेक आहे त्याच्यानंतर तुमच्या शिर्डीचा हायवे मोठा झालेला आहे जर आपलं होपफुली की आपलं जे द्वारका ते सिन्नर फाटाचा जो फ्लायओव्हर आहे तो जर लवकर झाला तर आय थिंक सिन्नर सारखं लोकेशन दुसरं आयटी सेक्टर साठी मिळणं अशक्य आहे कॉस्ट वाईज पण फिजिबल राहील सगळ्यांना आणि लोकेशन अँड ट्रॅव्हलिंग वाईज पण खूप फिजिबल राहील बरोबर तर मॅम जर सिन्नर तालुका जर बघितला सिन्नर तालुक्याचा आपण पूर्व भागाबद्दल बोलूयात तर तिथे नेहमीच पाणी टंचाई नेहमीच जाणून येते तर मग yes. ने, तुम्हाला काय वाटतं नेमकी त्या गोष्टीकडे सिन्नरकरांनी कशा पद्धतीने बघितलं पाहिजे सिन्नरचा सिन्नर तसा बघितलं तर सिन्नरच दुष्काळी आहे बरोबर आणि त्या माध्यमातन कारण की सिन्नर जे आपण नाशिकपेक्षा उंचावर आल्यामुळे कोणतीही योजना करणं हे खूप कठीण जाते बरोबर पण uh, माझ्या वडिलांनी आता ते ही इज बिन अन एम एल ए फॉर ऑलमोस्ट यांची फोर्थ टर्म आता आहे मधली एक टर्म uh, ते नव्हते त्या काळामध्ये आम्ही सिन्नर साठी uh, चोवीस तास पाणी पुरवठा योजना केली होती सिन्नर शहरासाठी ती कडवावरनं आपण स्ट्रेट पाइपलाईन चिन्ह ट्वेंटी फोर साठी ठेवलेली होती आणि त्यावेळेस मला आठवतं की आम्ही प्रचाराला फिरायचो ना तर लोक आम्हाला म्हणायचे की आम्हाला चोवीस तास पाणी नको आम्हाला दोन दिवस आड आला ना तरी चालेल पण आम्हाला रेग्युलर पाणी कारण की परिस्थिती अशी होती की उपनगरांमध्ये पंधरा पंधरा दिवसांनी पाणी जात होत आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी तो ऍक्च्युली सरांचा ड्रीम प्रोजेक्ट होता त्याचं इम्प्लिमेंटेशन मध्ये थोडं इकडे तिकडे झालं त्याच्यामुळे अजूनही ती सुरळीत नेमके साहेब ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं त्याच्यामुळे त्याला थोड्या अडचणी आल्या पण तरी आजची परिस्थिती अशी आहे की सिन्नर मध्ये किमान दोन दिवसाआड तरी पाणी प्रत्येकाच्या घरात जात आहे राहिला प्रश्न पूर्व भागाचा तर पूर्व भागामध्ये साहेबांनी शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे तो आपल्या जी देव नदी आहे देव नदीचं जे ओव्हरफ्लोचं पाणी असतं जे वाहून जायचं अगोदर सिन्नर मधनं त्या आम्ही पूरचारी केलेल्या आहेत okay. त्या दोन पुरचाऱ्या आहेत आणि त्याच्या पूर्ण अंडरग्राऊंड पूरचारी आहे त्याच्यामध्ये कोणाची लँड गेलेली नाहीये नो अॅक्विशन अंडरग्राऊंड असल्यामुळे वॉटर लॉसेस त्याचे झिरो आहेत आणि मेंटेनन्स त्याला नाही आणि मोस्ट इम्पॉर्टन्टली ते पाणी जे जात आहे ते पूर्ण ग्रॅव्हिटेशनल फोर्सने जात आहे आपण आता बघतो की कोणतीही पाणी पुरवठा योजना जर तुम्ही केली एमजीपीची योजना असो ग्रामपंचायतीची योजना असो सगळ्या योजना ठप्प होण्याचं कारण एकच आहे की लाईट बिल कोणी भरत नाही मेंटेनन्स त्याचं होत नाही आणि त्याच्यामुळे इतक्या अडचणी त्याला येतात पण ही एकमव्य योजना अशी आहे की फुल ग्रॅव्हिटेशनल फोर्सने ते पाणी पर्यंत जाणार आहे पहिल्या बंधाराला ज्यावेळेस पाणी पडणार आहे त्यावेळेस शेवटच्या बंधाराला पडणार आहे म्हणजे असं नाही की हा भरला की मग खालचा तो भरला का मग खालचा त्याच्यामुळे इतका महत्वाकांक्षी आणि इतका अमेझिंग प्रोजेक्ट तो आहे या आता ह्या पावसाळ्यामध्ये ऑलमोस्ट टेल पर्यंत पाणी जाणार आहे त्याचं काम जरा स्लो झालं ऍक्च्युली ती सुरुवातीला मंजुरी झाली होती ती फक्त आपली जी कडवा कालवा जसा असतो तशी ओपन मध्ये झाली होती पण थोडा सर्वे झाल्यानंतर त्याला अनेक अडचणी येतात लोक पाणी चोरी करतात मोटर टाकतात आडवतात आणि त्याच्यामुळे अंडरग्राउंडचं मग त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट काढला तर एक अमेझिंग योजना ही त्याच्यासाठी झालेली आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठा फायदा हा पूर्व भागाला होणार आहे मागच्या पावसाळ्यात सुद्धा पाणी पोहोचलं पण काम पूर्ण नव्हतं त्याच्यामुळे टेल पर्यंत पोहोचलं नाही आणि आता जो नदीजोड प्रकल्पाचा जो विषय आपल्याकडे चालू आहे नदीजोड प्रकल्प झाल्यावरती हे जे दोन पूरजारो आहेत ह्या बारम चालू राहणार आहे म्हणजे okay. बाराही महिने त्याला पाणी चालू राहणार आहे त्याच्यामुळे पूर्व भागाचा जो दुष्काळाचा कलंक आहे तो ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट आपला नदीजोड नंतर हटणार आहे आणि आता ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट तो विषय मिटून जाणार आहे सध्या जर बघायला गेलं तर सिन्नर हे इंडस्ट्री खूपच चर्चेत आहे सिन्नरचं कसं झालं ना आपण जे म्हणतो की नाशिक पुणे आणि मुंबई हे एक गोल्डन ट्रँगल आहे त्या गोल्डन ट्रायगलचा एक खूप इम्पॉर्टंट गोल्डन पॉइंट हा सिन्नर झालेला आहे बिकॉज ऑफ कनेक्टिव्हिटी आपल्याला नाशिकहून इझी ऍक्सेस आहे आता समृद्धीमुळे तुम्ही मुंबईहून येताना तुम्ही इगतपुरीहून डायरेक्टली सिन्नरला येऊ शकता पुण्याचा रस्ता एकदम चांगला झालेला आहे कॉस्ट वाईज खूप एफिशियंट आहे hmm. सगळ्या गोष्टींमुळे सिन्नरची डिमांड खूप वाढलेली आहे आणि येत्या काळामध्ये जसं आपण बघतो जी समृद्धीची लँडिंग गोंधळ आहे ना तिकडच्या लँडची डिमांड लँडचा जो रेट आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणात वाढून गेलेला आता कारण की तुमचे वेअर हाऊसेस बिकॉज जे जे तुमचे कनेक्टिव्हिटी जिथे जिथे हायवे येतात hmm. तिकडे तिकडे वेअर येतात त्याच्यानंतर तुमचं सुरत चेन्नई झाला त्याचं सुद्धा आता मोजणी चालू तो लवकर होणार आहे शिर्डीचा फोर लेनिंग झालेला आहे तिकडून कनेक्टिव्हिटी वाढली आहे त्याच्यानंतर आताच्याच येत्या काळामध्ये आताच अजितदादांनी कोकाटे साहेबांना हजार कोटीचा रस्ता दिला जो लासलगाव विंचूर वरनं सुरू होतो सोमठाणा त्याच्यानंतर पांगरी ठाणगाव असं करून तो पाच मतदारसंघ जोडतो हो जो इगतपुरी पर्यंत जातोय okay. जा विच इज कम्प्लिटली कॉन्क्रीट ज्यावेळेस तुमची कनेक्टिव्हिटी वाढते ना तर तुमची डेव्हलपमेंटचा स्कोप वाढून जातो आणि त्या दृष्टिकोनातनं एवढे तीन चार हायवे जेव्हा सिन्नरमधन माझ्या मते एकमेव तालुका असेल ज्याच्यातनं एवढे सारे हायवे जातात आणि त्याच्यामुळे त्याची डिमांड वाढते आणि डेफिनेटली त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट हा सिन्नरला सगळ्याच उद्योजकांचं लक्ष सिन्नरकडून डेफिनेट तर मग नेमकी सिन्नरकरांचा सिन्नरकरांना या गोष्टीचा काय फायदा होऊ शकतो सिन्नरकरांना लोकल लोकांना थोडा त्रास आहे बिकॉज हायवेज तुमचे बायपास करून जातात गावातला जो काही व्यवसाय असतो छोटे छोटे व्यवसाय हॉटेल झालं तुमची पांटप्री झाले छोटे छोटे व्यवसायांना थोडा धक्का बसतो बट ते कॅप्चर कसं करायचं ते शेवटी प्रत्येकाचं स्किल असतं टॅलेंट मार्केटिंग स्किलवर येस आता काही लोक जमीन विकून मोकळे होऊन जातात तर काही लोक त्याच्यात स्वतः इन्व्हेस्ट करून लोन काढून एखादा वेअरहाऊस उभं करू शकता सो दॅट टोटली डिपेंड पण डेफिनेटली त्याच्या सिन्नरला खूप मोठा फायदा होणार आहे तर तुम्हाला मॅम नेमकी काय वाटते की सिन्नरला उद्योग वाढवण्यासाठी अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे किंवा कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे म्हणजे इंडस्ट्रियल लेवलवरती एक तर uh, सगळ्यात पहिले अवेअरनेस जी नवे मुलं आहेत ना त्यांना जो स्टार्टअपच्या संदर्भात जो अवेअरनेस आहे तो खूप कमी अजून त्यांना एखादी कंपनी उभी करायची म्हटल्यावर त्यांना वाटतं खूप फाईल फिरवावी लागेल त्याला निधी आणायचा म्हटल्यावर खूप त्रास असेल तर सगळ्यात पहिले जर मुलांना त्या गोष्टीची अवेअरनेस झाली तर डेफिनेटली तो एक खूप मोठा बेनिफिट होणार आहे आणि त्या संदर्भात मला सुद्धा थोडं त्याच्यावर काम करायचं आहे एक स्पेशल विंग त्याच्यासाठी ठेवायची आहे की मुलांना फाईलमध्ये काही कमतरता राहिली कोणतं डॉक्युमेंटेशन राहिलं बँकचा काही सपोर्ट राहिला तर तो जो एंड सपोर्ट आहे हा पूर्णपणे आपण त्यांना द्यायला हवा okay. आणि माझ्या मते तो एक इनफ फॅक्टर राहील मुलांना बिकॉज त्यांना कोणीतरी मार्गदर्शन करण्यासाठी हवंय ते नाही मिळत आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी मुलं त्याच्यापासून मागे जात आहेत आणि आपल्या इन जनरली सोसायटीचा जो विचार करण्याचा कल आहे ना आपण म्हणतो की डायव्हर्सिफाय करण्यासाठी फॅमिली सपोर्ट पण तेवढा लागतो बरोबर आपल्याकडे महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आपण म्हणतो ना की अंथरुण पाहून पाय पसरवायचं त्याच्या पलीकडे आपण कधी विचारच करत नाही किंवा रिस्क घ्यायची नाही एवढा आहे ना एवढ्यातच राहायचं आपण थोडा लॉस व्हायला लागला की आपण लगेच नाही बंद करून टाक दुकान असेल बंद करून टाक नको करू ते थोडं आपण चेंज करायला लावलं इनिशियली लॉस होणार आहे त्रास होणार आहे कष्ट जास्त घ्यावे लागणार आहे त्या गोष्टीला जर आपण सामोरं जायचं आणि आजकाल अशी कोणतीच फील्ड नाही जिथे कष्ट नाही आम्ही स्वतः राजकारण लोकांना असं वाटतं राजकारणी म्हणजे सगळ्यात निवांत माणूस त्याच्या आयुष्यात काहीच टेन्शन नाहीये सगळ्यात स्ट्रेसफुल लाईफ आमची असते सकाळी आठ पासन घरात निघालो तर मी स्वतः बारा एक वाजेपर्यंत असते तुम्हाला पन्नास लोक भेटतात पन्नास प्रॉब्लेम असतात प्रत्येकाची अपेक्षा आपल्याकडनं असते सुखादुखात जाताना तुम्हाला मेंटली सुद्धा तुम्ही तेवढा त्याच्यामुळे कोणत्याही क्षेत्रात त्रास आहे तुम्हाला त्रास सहन करून पुढे जायचं असेल तर तुम्हाला रिस्क घ्यावी लागणार आहे आणि तुम्ही रिस्क घेतली तर आयुष्यात काहीच अशक्य नाही त्याच्यामुळे हे जर काही गोष्टी तरुणांनी लक्षात घेतल्या तर डेफिनेटली कोणत्याही भागातल्या मुलांना व्यवसाय कोणालाच अंबानींना काय मिळालंय त्यांनी उभंच केलेलं आहे ना शेवटी कोणी तरी कष्ट केलेलं आहे त्याच्यामुळे आता ठीक आहे त्यांची पुढची पिढी ते कॅरी फॉरवर्ड करते इज इनिशियली कोणीतरी काहीतरी केलेलंच आहे आणि ते कॅरी फॉरवर्ड करणं पण एवढं इझी नाही आहे तेवढा टाइम तुम्हाला इन्व्हेस्ट करणं आहे त्याच्यामध्ये सो तेवढं एक आहे एक प्रॉपर डायरेक्शन देणं आणि तेवढं तुमची विल पॉवर आणि तुम्हाला तेवढं देण्याची कॅपॅसिटी ठेवणं